तर साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
महेंद्र चंद्रकांत फडतरे, कुमठे नागाजी.
मुक्काम पोस्ट. अच्छा साहेब, हा आपला बटाटा प्लॉट आहे. किती क्षेत्र आहे साहेब?
एक एकर.
त्या प्लॉटला आपण केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे काय बदल वाटतो तुम्हाला?
बटाट्याची फुटव्याची संख्या वाढलेली आहे पूर्ण.
इथं प्रत्यक्ष दाखवा आम्हाला की कशा पद्धतीने तुम्हाला काय जो बदल वाटतोय तो प्रत्यक्ष इथं आपण लाईव्ह बघूया इथं कशा पद्धतीने.
हे असे फुटवे जास्त निघालेत एका झाडाला.
अच्छा, एका झाडाला फुटवे चांगले आहेत.
हम्म, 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 हम्म.
अच्छा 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 एका फुट्याला फुटवे आहेत.
एका फोडीला म्हणजे उदाहरणार्थ पानाची संख्या वगैरे जास्त आहे, पानं रुंद आहेत.
अच्छा, ओके. आणि प्लॉट एकसारखा प्लॉट आहे.
आणि
अजून काय बदल वाटतो साहेब तुम्हाला?
केरन टॉकली टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं याला वरचं जे आपण औषध मारतो किंवा बाहेर औषध ते कमी प्रमाणात, म्हणजे आता पहिलं औषध आता मारलेलं आहे वाढलेली.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या जमिनीची ताकद वाढली आहे टेक्नॉलॉजीमुळे, त्यामुळं पीक रोगमुक्त झाले.
हां, शरीराचा प्रमाण, प्रतिकारशक्ती वाढलेली रोपाची.
अच्छा, केरन टेक्नॉलॉजी हाच ब्रीद वाक्य, आपलं पीक हे चांगलं येतं, म्हणजे जमीन चांगली असतं पीक चांगलं येतं. टेक्नॉलॉजीचा हाच एक प्लस पॉईंट चांगल्या पद्धतीने आहे. आणि शेतकऱ्यांचे आता तुमचं मनोगत आम्ही ऐकतोय, पूर्ण आपला एक एकराचा प्लॉट आहे.
हो,
अजून काय बदल वाटतोय तुम्हाला मध्ये?
म्हणजे झाडाचं एक तेज आहे ना, तेज त्याच्यामध्ये फरक आहे.
अच्छा, किती वर्ष झालं आपण बटाटा उत्पादक आहात?
कंटिन्यू जवळजवळ पंधरा वर्ष झालं करतो शेतात आहे.
आणि त्यामध्ये आणि आत्ता ही केरन टेक्नॉलॉजी इथं वापरल्यामुळं तुम्हाला जो बदल वाटतोय तो डिफरन्समध्ये सांगू इच्छिता?
नाही, पूर्वीपेक्षा बऱ्यापैकी तीस ते चाळीस टक्के फरक आहे मला या जाणवतं ह्याच्यामध्ये, झाडामध्ये.
अच्छा
कारण एवढं मोठी झाडं होत नाहीत, झाडाचं ग्रोथ वाढत वाढत नाही, जास्त कमी राहतात.
अच्छा
त्यात आत्ता सध्या क्लायमेट जे आहे ते क्लायमेट थोडंसं विपरीत आहे बटाट्यासाठी.
अच्छा अच्छा त्यामुळे जरा थोडासा परिणाम होतो.
हां, तरीसुद्धा प्लॉट आपला चांगला आहे, हे समाधान आहे मला.
अच्छा, इथं आपले एक शेजारीच म्हणजे तुमचे मित्रच असतील आणि त्यांचं क्षेत्र इथंच आहे.
हो, मित्र मित्र
नमस्कार साहेब, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार, रवींद्र शामराव हुलगे.
अच्छा, ह्या पिकामध्ये तुम्हाला काय बदल वाटला? गेल्या पंधरा दिवसापूर्वी प्लॉट कसा होता ना आत्ता कसा आहे?
पंधरा दिवसापूर्वी आम्हाला तर म्हणजे आम्ही मित्रच आहे, आम्हाला तर वाटलेलं की निम्मं पण उत्पन्न निघू शकत नाही, पण ते हे केरन टॉक टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं आत्ता जो फ्लॅट आहे तो असं म्हणजे आश्चर्य झाल्यागत वाटतंय.
अच्छा अच्छा, वापरले. अच्छा, हां, तुम्ही स्वतः वापरले म्हणजे टेक्नॉलॉजी वापरल्या तुम्ही.
हो, मी स्वतःच औषध फवारणी केलेली आहे आणि म्हणजे आश्चर्यच झाल्यागत झालंय ते.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे चांगल्या पद्धतीनं प्लॉट बसला,
हो, फुटवा आणि मी कालच बघितले खाली बटाटे पण संख्या पण जास्त आहे.
संख्या चांगल्या आहेत.
हो,
अंदाजे किती संख्या आता?
पाच सहा परत अजून बारीक बारीक.
अच्छा, वाढते म्हणजे आताची चालू पाहिजे बट लागणे ला म्हणजे बटाटा तयार व्हायला लागलेत.
हो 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 हो
आज रोजी पन्नास दिवस झालेत ना फडतरे साहेब?
हो पन्नास दिवस आहे.
पन्नास दिवस पन्नास दिवस पन्नास
आता मित्रांनो हा बघताय की पूर्णपणे पन्नास दिवसाचा हा एक एकराचा प्लॉट आहे. कशा पद्धतीनं इथल्या प्लॉटमध्ये डेव्हलपमेंट झालेलं आहे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्याकडे आपण हे ऐकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांना एकच विनंती की केरन टेक्नॉलॉजी अतिशय छान आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना वापरावी. आणखी साहेबांना विचारूया आपण, साहेब काय वाटतं तुम्हाला टेक्नॉलॉजीबद्दल?
एक एक नंबर आहे टेक्नॉलॉजी, वापर करावा, अगदी त्यांना अवश्य वापरावं.
इतर शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगू इच्छिता?
आपण जे फर्टिलायझरमध्ये किती पैसे घालवतो ते पैसे इथं लावावेत. आपल्याला महाग वाटतं थोडंसं, पण ते घेतलं तर तुम्हाला परफेक्टली फरक पडणार आहे त्याचा.
ओके, अच्छा,
आणि अहो, पूर्णपणे समाधानी आहे.
पूर्णपणे तुम्ही समाधानी आहात? धन्यवाद साहेब.